आवाज आहे. थांबा, टावर आहे आमचं, माईक माईक याला एकदा खूप
ए, आमचं वावर आहे वावर.
तुम्ही थांबा.
हाय बाहेर.
खतम, bye bye, tata, good bye.
मामा, मला सोड बरं का, बाहेर वय.
गया.
ते- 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 थांबा ना तुम्ही. आम्ही तुम्ही एम कॉम झालेलं आहे आम्हाला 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 असं कळालं की तुमचं एम कॉम झालंय.
हा. रावण.
एम कॉम एम कॉम शिक्षण शिक्षण तुमचं तुमचं शिक्षण लय झालंय म्हणलं, शिक्षण तुमच्या तिघाच.
भिकारी.
अहो शिक्षण, तुम्ही काय डोक्यावर पडले का?
पांचाटवरी बोल नको, कोण आहे तू?
मी वाय मी वाकडे तिकडे चॅनलचा ऑनर आहे, ऑनर. माझं नाव आहे वाकडे तिकडे चॅनलवाला.
गाकडे गुकडे, हा गाकडे गुकडे. आ, ते गाकडे गुकडे काका ते घर तिकडे आहे. मामा तिकडे जा ना, आमच्या पशी काय का?
तुम्हाला गुलाबजामुन देऊ खायला?
हा, गुलाब हा,
गुलाबजामुन मग एक तसा रटा देऊ का रटा?